सत्संगत किंवा सुसंगत, सुसंगती याच्यावरती आपण जर बघितला ना तर तो शब्द मोठा अर्थपूर्ण आहे. त्याच्यामध्ये गती शब्द आहे, गती, सुसंगती. तर गती कारणे संगती सज्जनाची असं समर्थांनी म्हटलं आहे. गती कारणे, मग गती म्हणजे कुठली? तर ती ऊर्ध्वगती. ऊर्ध्वगती कारणे म्हणजे संसारामध्ये, आयुष्यामध्ये, जीवनामध्ये जर ऊर्ध्वगतीला जायचं असेल तर संगत कोणाची हवी? कारण गती दोन आहेत, एक ऊर्ध्वगती आहे आणि एक अधोगती आहे. मग अधोगती कुठल्या संगतीने आणि ऊर्ध्वगती कुठल्या संगती? म्हणून सज्जनांची संगत, संतांची संगत ही ऊर्ध्वगतीकडे नेणारी संगत असते आणि दुर्जनांची, अधमांची संगत ही अधोगतीकडे नेणारी संगत असते. म्हणून बघायला लागलं पाहिजे की मग मी कुठे आहे, मी ऊर्ध्वगतीकडे आहे की मी अधोगतीकडे आहे. म्हणजे मला बघायला लागेल की मला कोणाची संगत करायची आहे आणि कोण माझ्या संगतीला असले पाहिजेत. आता राऊत काकांनी जे सांगितलं की ते दोन्ही प्रकारे इथे म्युच्युअल आहे आणि म्युच्युअल असल्यामुळे माझ्या संगतीत पण कोण आहे आणि मी कोणाच्या संगतीमध्ये आहे या दोन्हीचा आपल्याला विचार करायला लागेल. आणि संगत म्हटल्यानंतर ती फक्त माणसांचीच आहे असं नाही आहे, ती वातावरण, वस्तू आणि परिसर याची पण संगत आहे. आपण संगत म्हटल्यानंतर फक्त आपल्याला वाटतं की संगत म्हणजे सज्जनांची संगत म्हणजे माणसांची संगत, माणूस नाही, सृष्टीतल्या कोणाची संगत तुम्हाला लाभते. म्हणजे जिथे माणसाची संगत नसेल पण खूप गोंगाट आहे, त्या गोंगाटाची पण संगत असते की जी मनुष्यावरती विपरीत परिणाम करते. आणि एखाद्या नदीच्या तळ्याच्या काठाशी मी बसलेलो आहे, शांतता आहे तिथे, निरव, तर ती संगती पण मनावरती खूप मोठा पॉझिटिव्ह परिणाम करून जाते. म्हणून संगत म्हटल्यानंतर ती संगत फक्त जशी मनुष्याची आहे तशीच निसर्गातल्या सृष्टीतल्या सगळ्या प्राणीमात्र, सगळी जीवसृष्टी, सगळ्या सजीव निर्जीव वस्तू, त्या सगळ्यांच्या संगतीचा पण परिणाम होत असतो. आणि म्हणून वस्तूचा वस्तूंवरती पण परिणाम होतो. म्हणजे परिसानीमुळे लोखंडाचं सोनं होतं असं आपण म्हणतो, तर वस्तूच्या संपर्कातनं पण परिणाम घडून येतो. तसा ज्या परिसरामध्ये किंवा ज्या वातावरणामध्ये आपण राहत आहोत त्या वातावरणामध्ये इतर लोक कोणते आहेत, त्यांचे स्वभाव, त्यांचे गुण याचाही नकळत परिणाम आपल्यावरती होत असतो. आता काकांनी उदाहरण दिलं की सिनेमा बघताना आपल्या बाजूला जर अशी व्यक्ती आहे की ज्याच्यामध्ये मनामध्ये विकल्प आहेत, विषाद आहे किंवा आणखीन दुसरे काही अवगुण आहेत, तर त्याचाही परिणाम आपल्यावरती होतो आणि आपण ते सिनेमा बघताना अस्वस्थ होतो. मी तर पुढे जाऊन असं म्हणतो की ज्या खुर्चीवरती आपण बसतो सिनेमा बघताना त्याही खुर्चीवरती अनेकांनी संस्कार केलेले आहेत, चांगले वाईट, तर त्याचाही परिणाम आपल्यावरती होत असतो. आणि म्हणून सिनेमाला आपण जेव्हा जातो, आता अलीकडे आपण सिनेमा थिएटरमध्ये बघत नाही, पण जेव्हा केव्हा बघितले सिनेमे तर आपल्याला एक अनुभव नक्की आहे की सिनेमा सुरू होईपर्यंत आपण त्या खुर्चीमध्ये अस्वस्थ असतो. सिनेमा सुरू होईपर्यंत, तो सुरू झाला की आपण अडीच तास त्याच्यामध्ये रंगतो आणि त्याच्यानंतर कोणी पुन्हा बस म्हटलं तरी आपण तिथे बसत नाही, तत्काळ उठतो आपण आणि चालायला लागतो. तर हा जो भाग आहे त्या खुर्चीवरती असलेला जो संस्कार आहे, आणि म्हणून ती राजाची कथा आहे की तो त्या याच्यावरती स्थानावरती बसल्याबरोबर तो न्याय द्यायला लागला. तर ते त्या स्थानाचं महत्त्व होतं की त्या स्थानाचीच पुण्य इतकी आहे विक्रमादित्याचं, की त्या स्थानाचीच पुण्य इतकी की तिथे तो स्थानावरती बसल्यानंतर त्याच्याकडनं सहजपणे न्यायाच्या गोष्टी झाल्या.
विक्रमादित्य.
म्हणून आपण म्हणतो की मंदिरातलं जे स्थान आहे त्याची जी संगत आहे तिथे आपल्याला पवित्र, शांत, निर्मळ असं वाटतं. आणि स्मशान हे पण स्थान आहे, तिथे गेल्यानंतर आपल्या मनामध्ये वेगळे विचार येतात. तर स्थानाची पण संगत असते, वस्तूची पण संगत असते, मनुष्याचा स्वभाव गुण त्याची पण संगत असते. एका साधूची कथा आहे की तो अगदी आग्रहाने एका शिष्याच्या घरी गेला, शिष्यांनी बोलावलं त्याचा. मग साधू आपल्या त्या शिष्याकडे गेले. ते शिष्याच्या घरी त्याचं त्यांचं आगत स्वागत झालं, मान सन्मान वगैरे झाला आणि मग त्यांच्याकरता अगदी पंचपक्वानांचं जेवण सगळं जसं साधूंना चालेल त्या प्रकारे त्यांच्यासमोर वाढलं. आणि सगळं जेवण करत असताना साधूच्या मनामध्ये सारखा विचार होता की हा पाणी प्यायला जो गडवा दिलेला आहे तो गडवा त्यांचं लक्ष वेधून घेत होता की हा गडवा काय असेल माहिती, जेवणापेक्षा लक्ष त्यांचं त्या गडव्याकडे होतं. आणि जेव्हा त्यांचं जेवण झालं ते हात धुवायला म्हणून उठले, त्यांनी तो गडवा घेतला, हात धुतले आणि गडवा आपल्या झोळीत टाकला. आणि नंतर यथावकाश त्यांना निरोप घेऊन साधू आपल्या ठिकाणी परत गेले. रात्री आश्रमात गेल्यानंतर त्यांना लक्षात आलं की मी हा गडवा आणला कसा, मला काय असं वाटलं की हा गडवा घ्यावा म्हणून. तर म्हणजे एक प्रकारे मी चोरी केली. मग मी चोरी कशी काय केली? मग त्यांनी माहिती घेतली तर तो ज्या शिष्याने त्यांना बोलावलेलं होतं तो चोर होता. तो चोर होता, त्याच्या घरी हे जेवले म्हणून त्याच्या स्वभावातला चोरीचा गुण त्या साधूमध्ये आला आणि ते गडवा चोरून नेला. म्हणजे वस्तू, प्राणीमात्र, मनुष्य, परिसर या सगळ्यांची संगत. म्हणून सुसंगत हा शब्द जर बघितला आपण तर त्याचा आवाका किती मोठा होतो. नुसता मनुष्याचीच आणि सज्जनाचीच संगत नाही, तर व्हॉटेवर जे जे सृष्टीमध्ये पवित्र आहे, सुंदर आहे, निर्मळ आहे, त्या सगळ्यांची संगत जर लाभली तर मनुष्याचा आणि मनो माणसाचं, त्याच्या मनाचं, उत्तमाचं, कल्याणाचा सगळा जो भाग आहे तो सगळा साध्य होतो. आणि याच्या विपरीत जर बघितलं आपण तर जिथे वातावरण चांगलं नाही आहे, म्हणून आपण म्हणतो की मनुष्य चांगला आहे पण तो त्याला चांगलं वातावरण मिळालं नाही. आम्ही बरेचदा विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये असं बोलतो की नाही, विद्यार्थी हुशार आहे पण ना त्याचं घरचं वातावरण चांगलं नाही, त्याच्या वस्तीतलं वातावरण चांगलं नाही, म्हणजे वातावरणाचा परिणामसुद्धा त्याच्यावरती होतो. आणि एखादा असा असतो की त्याला चांगलं वातावरण मिळाल्यामुळे तो उत्तम होतो किंवा वाईट वातावरण वातावरण मिळाल्यामुळे तो वाईट संगतीचा पर्यायाचा होतो, गुणांचा होतो. याच्या उलट असं पण दिसून येतं की जसं आत्ता काकांनी सांगितलं की आपल्या आतमध्ये ती क्वालिटी आहे, सूक्ष्म देहामध्ये ते जे द्रव्य आहे त्याचाही मात्र खूप मोठा सहभाग असतो, त्याचा पण महत्त्व असं असतं की वाईट संगतीमध्ये राहूनही एखादा व्यक्ती उत्तम गुणांचा दिसतो. बघितलं तर तो ज्या वस्तीमध्ये राहतो ती सगळी गलिच्छ वस्ती असते, पण त्या वस्तीतला विद्यार्थी मेरिटमध्ये येतो. म्हणजे आता इथे त्याचा परिणाम झालेला नाही आहे का? तर तो झालेला नाही आहे. उलट त्याच्या संगतीमुळे त्या गलिच्छ वस्तीतली चार मुलं सुधारलेली दिसतात. म्हणजे त्याच्या अंतरीचं जे पोटेन्शियल आहे त्या पोटेन्शियलची क्वालिटी आणि त्याची स्ट्रेंथ किती आहे त्याच्यावरती हा सगळा भाग डिपेंड करतो. आणि म्हणून दुर्जनांच्या संगतीमध्ये राहिलेला सुद्धा एखादा सज्जन दुर्जन होऊ शकतो, किंवा दुर्जनांच्या संगतीमध्ये राहूनही सज्जन सज्जनच राहतो आणि सज्जनाच्यामुळे उलट ते दुर्जन असलेले सज्जन होतं. आणि म्हणून सुसंगती आणि हे बघत असताना पण आपल्या अंतरीचं पोटेन्शियल काय आहे ते आपल्यावरती किती परिणाम करून घेणार आहे आणि आपल्या त्या सूक्ष्मद्रव्याचा इतरांवरती किती परिणाम होणार आहे याचं पण आपल्याला अवलोकन करायला लागेल. आणि मग त्याच्याकरता आपल्या अंतरीचं जे पोटेन्शियल आहे उत्तमाचं ते आपल्याला किती आणखी ताकदीचं करता येईल ते बघायला लागेल. कारण दोन्ही शक्यता आहे. ते पोटेन्शियल जर माझ्यामध्ये कमी झालं तर मी दुर्गतीचा बळी होईल आणि हे पोटेन्शियल माझ्यामध्ये जर चांगलं असेल तर दुर्गती असलेले माझ्या संपर्कात आल्याने उत्तम होऊ शकतात. आता म्हणून मग काका मगाशी बोलले की टीओएसच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही हे बोला, तर ती पार्श्वभूमी अशी आहे की मग अशा सद्गुणांचे उत्तम गुणांचे दानशूर व्यक्तींना एकत्र करून त्यांच्या माध्यमातनं जर काही उत्तमाचं इतर लोकांपर्यंत जर पोहोचवता आलं तर त्या लोकांच्या जीवनामध्ये कुठेतरी चांगला बदल घडून येऊ शकेल आणि त्यांच्या अंतरीचं जे काही हे सूक्ष्मद्रव्य आहे की ज्याच्यामध्ये चांगुलपणा आहे ते आणखीन वृद्धिंगत कसं होईल, त्याच्यामध्ये कसे आणखीन स्ट्रेंथ येईल ते बघितलं जाणं की ज्याच्या आधारे पुन्हा ती व्यक्ती पण उत्तमाचे होऊन समाजामध्ये पुढे कुठेतरी आणखीन चांगलं कार्य करू शकेल. या दृष्टीने सुसंगती ही असली पाहिजे. आणि म्हणून सुरुवातीला मी जसं म्हटलं की गती कारणे संगती सज्जनाची. मग सज्जन कोण? सज्जन कोण तो पण ओळखायला लागेल ना. सज्जन ओळखता आला तर ती ती गती उत्तमाची ठरेल आहे, गती कारणे तर ती ऊर्ध्वगती होईल. नाही तर पुन्हा सज्जन ओळखू नाही आला तर पुन्हा मग अधोगती ही ठरलेलीच आहे. म्हणून सज्जन पण ओळखता येणं, सज्जनही ओळखता येणं. आणि म्हणून मग सज्जनांचा जिथे मेळा आहे, सगळे सज्जन जिथे येत आहेत, संत आहेत, त्या संतांच्या संगतीमध्ये राहण्याचा आपण जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून त्यांच्या अंतरीचं जे काही सूक्ष्म जे गुण आहेत ते आपल्यामध्ये येतील येतील आणि आपल्यामध्ये जे अंतरी ऑलरेडी आहेत त्याला पोषक आणखीन वातावरण मिळेल, ते आणखीन वाढतील आणि जेणेकरून मग माझ्या संपर्कात आल्याने इतर पण. आणि म्हणून परीस लोखंडाचं सोनं करतो, पण ते सोनं नंतर काही करू शकत नाही, ते सोनं दुसऱ्या लोखंडाचं सोनं करत नाही. प्रत्येक वेळेला लोखंडाला जावं लागेल ते परिसापाशीच. परिसाने एका लोखंडाचं सोनं केलं म्हणून त्याच्यामध्ये परिसाचं गुण येईलच हे नाही, पण संत आणि सज्जनांची संगत अशी असते ती परिसापेक्षा पण श्रेष्ठ असते, कारण ती लोखंडाचं सोनंच नाही तर लोखंडाचा परीस करून सोडते, म्हणजे त्याच्या संपर्कात आलेला पुन्हा हा उत्तमाचा होतो. म्हणून संतांची सज्ज संगत जीवनामध्ये आवश्यक आहे असं म्हटलं जातं. धन्यवाद.
छान.